खंडेश्वर नगरी 2 मध्ये रस्त्याची दुर्दशा, विद्यार्थ्यांचा खडतर प्रवास. नांदगाव खंडेश्वर प्रतिनिधी सागर सव्वालाखे. नांदगाव खंडेश्वर मधील खंडेश्वर नगरी 2 कॉलनीतील रस्त्यांची परिस्थिती खूपच वाईट आहे. पावसाळ्यामुळे रस्त्यांवर खड्डे पडले आहेत आणि खडी उखडली आहे. त्यामुळे वाहन चालकांना गाडी चालवताना खूप अडचणी येत आहेत. तसेच पादचारी लोकांनाही चालताना खूप त्रास होतो आहे. रस्त्यांवर खड्डे असल्याने अपघात होण्याची शक्यता देखील वाढली आहे. या कॉलनीत अद्यापपर्यंत रोडचे काम झालेले नाही. त्यामुळे नगरपंचायतकडून या भागातील रस्त्यांवर मुरूम टाकण्याचे काम केले आहे. मात्र मुरुमामुळे आणखी जास्त चिखल झालेला आहे. या कॉलनीत स्कूल ऑफ स्मार्ट किड्स व विनायक महाविद्यालय असून दिवसभरात शेकडो विद्यार्थी प्रवास करीत असतात. त्यामुळे या रस्त्यांवर चिखल असल्यामुळे त्यांना नाहक त्रासाहो सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे या परिसरातील महिलांनी नगरपंचायतला धाव घेत मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांच्याकडे रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करावी अशी मागणी केली आहे. या समस्येवर लवकरात लवकर तोडगा काढण्याची गरज आहे. नगरपंचायत या समस्येकडे लक्ष देऊन रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी नागरिक करत आहेत.
मुरुम टाकलेला आहे, तरी पण मातीसारखा टाकलेला आहे, मुरुम चांगला टाकलेला नाही आहे. तर रोड सँक्शन झाला आहे म्हणत आहे, पण आणखी पण रोड दिला नाही आहे. आणि काय म्हणते, आम्हाला चालता नाही येऊन राहिलं, लेकरं बाहेर निघत नाही आहे, तरी ते आमच्याकडे काही लक्ष देत नाही आहे.
ती समस्या म्हणजे असं की मागच्या वर्षी पण आमच्या याच्यामध्ये मुरुम टाकला आहे आणि रोडाचं कॉन्ट्रॅक्ट दिले गेलेलं आहे आणि तो सुद्धा पूर्णपणे झालेला नाही आहे. आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना सुद्धा एवढा त्रस्त होऊन गेलेला आहे की चालणं सुद्धा मुश्किल होऊन आज वास्तविक पाहता छोटे छोटे मुलं पडता पडता वाचले, त्यांना आम्ही स्वतः शाळेमध्ये नेऊन दिलेलं आहे. याची समस्या आणि सर्वांनी हे नोंद घ्यायची का. आणि म्हणजे कसं इथे मुरुम काहीच नाही आहे, पूर्ण चुनखडीचा मुरुम टाकलेला आहे. एवढा चिखल आहे याच्यामध्ये की चालणं सुद्धा मुश्किल. आम्ही 3-2 दिवस झाले की घराच्या बाहेर सुद्धा पडलेलो नाही आहे. तरी लोकांनी आम्हाला असंच आश्वासन देते आम्ही शिव साहेबांना वगैरे की आमचा रोड तत्काळाने करून द्यावे, बस हीच नम्र विनंती आहे मला, बाकी काही नाही.
हे मुरुम नाही बाबू, गाईचा कोठा आहे, गाईचा कोठा आहे म्हणून मी आता तरी असं समजतो. कारण का मी आज 85 वर्षाची बाई पडत आहो, माझं काही नाही, पण जवान बाया सुद्धा पडत आहे, त्याचं का करायचं तुम्ही सांगा. जवान बाया अशा पडून राहिल्या, अशा पाया साड्या लेकरं घेऊन घेऊन पडत आहे, तुम्ही याचा विचार सुद्धा नाही करत. ग्रामपंचायत कशासाठी काढली हो तुम्ही? कशासाठी काढली? नुसतं बिलं भरा, टॅक्स भरा, आणि बाकीचं कोण कर एवढं काम तुम्ही सांगा बरं. माझं चुकलं का काही? हा, पण याच्यासाठी मी म्हणतो अरे याच्याकडे लक्ष द्या. पण शाळा आहे, कॉलेज आहे, याच्याकडे सुद्धा तुमचं लक्ष नाही, लहान मुलांकडे लक्ष नाही. माझ्यासारखी ती काहीच केव्हा नाही इथे. इथे कमाल समजते या गोष्टी. तुम्ही सांगा, याचा विचार करा.
कसं काय आहे का नाही. आता मोठ्या मोठ्या बाया पडल्या ना हो इथं, चांगल्या म्हणजे 30-35च्या बाया पडल्या. तुम्ही सांगा आता याच्यासाठी विचार का करायचा? इथं इथं हे मी तर म्हणतो गाईचा कोठा हो हा. तुमचे डोळे लावू नका सगळ्याचे, उघडत नाही का तुमचे डोळे? का हे पडण काही नाही, कॉलेज आहे, शाळा आहे आणि बालवाडीचे पोरं सुद्धा आहे हो इथं, पण त्याचा सुद्धा तुम्ही विचार नाही करून राहिले. आमच्या खंडेश्वर नगरी आहे, खंडेश्वर नगरीमध्ये लहान लहान मुलं सुद्धा शाळेत जाते, पण तुम्ही विचार नाही करत आहे याचा. शकुंतला प्रभाकर तांगडे. हो, रोड पाहिजे मला, रोड द्यावा बस एवढीच विनंती आहे. मी मरायच्या अगोदर माझे काही दिवसाला राहील नाही आता. मरायच्या अगोदर रोड देऊन द्या, माझ्या जीवाला शांती द्या बस, दुसरं काहीच नाही मागत तुम्हाला. बरोबर आहे का चुकीचं आहे माझं वालं? एवढं करा बा, गाड्या गोड्या लहान लहान मुलं बाळ चालले, याचा विचार करून तुम्ही कामं करा बा आता एवढा तरी. आणि एक तर माझं घर कुठं आहे हे पाहून घ्या तुम्ही. हा, लहान लहान मुलं सुद्धा पडते. अरे गाईचे गाईचे पाय घसरून राहिले म्हणतात, आमच्यासाठी काहीच केव्हा नाही राहिली ना, तुम्ही का म्हणून राहिले आता सांगा. एवढं बोलून मी आता माझं भाषण संपते बा. आता माझ्याशी बोलून हे लहान मुलं घेऊन घ्या आता.
कुठे चालली तू? कुठे चालली?
बोलायला लावतील, बोलायला लावून तिले.
गली चालली का?
खूप त्रास.